शेवटी पाऊस भेटलोच बारीक बारीक. चला चलवत नाही पटापट, ओटी घातलेली आहे ना त्याच्यामुळे. तर एक वाजता इलेलो पूजे, आता वाजले चार. म्हणजे एवढ्या जोरात पाऊस इला आणि लक्षातच नाही कपडे काढूचे, अर्धे सुकलेले तरी.
फरसबी, वालीची, वाटाणा, बटाटा उसळ.
फरसबी, कोबी, वालीची उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ, डाळ, भात.
काळ्याची उठण नाही, सांबारा.
सांबारा बोलतो ते का. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज सव्वीस ऑगस्ट असा आणि आज हरतालिका असा. तर आज आपल्याक ना हरतालिकेसाठी मांडावरती जायचं असा आणि माझी कशात पहिलोच हे असं काय म्हणतात ते हरतालिकेची पूजेची असा, मग ते काहीतरी ओटी वगैरे काहीतरी घेऊन जायचं असा. तर आता बघूया आई काय काय सांगतात, तयारी करून ठेवतात ते पूजेची. तर आता भटजी काका बघूया किती वाजता येतात, मग त्याच्यानंतर आपल्याक निघूचा. आणि आज पावसान पण जोर धरला ना असा, नाहीतर मस्तपैकी दोन तीन दिवस मस्तपैकी कडक ऊन सोडलेला होता. आणि आता पावसाची सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पानी हिने आज सकाळीच जाऊन ganpati bappa पण आणलेला असा आमचो. तर तुमका ह्यांच्या ब्लॉगमध्ये दिसतलो असा, मी पण दाखवतलंय थोड्या वेळान. पण आता ते हे झाक म्हणजे बंद करून ठेवलेलं असं हे का म्हणजे ते कपडो घालतात ना वरती, तसं बंद करून ठेवलेलं असा. आणि बाबांचं स्केच पण पूर्ण झालेलं असा, त्यांनी आजच पूर्ण केल्याने थोडं थोडं असं हे झालेलं त्यांचे, म्हणजे डोळे हे करता करता त्यांचे त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांचे हात थोडे असे हे होतात, काय म्हणतात ते थरथरतात, कापतात. मग त्याच्यामुळे आता ते थोडं सरळ करतात. आणि आज सव्वीस ऑगस्ट असा आणि आज स्पेशल दिवस असा. सव्वीस ऑगस्टला म्हणजे आम्ही दोघं पहिल्यांदा पहिल्यांदा असं हे इन्स्टावरती भेटलेलो, म्हणजे असं रिअलमध्ये नाही, पण इन्स्टावरती म्हणजे आमची ओळख झाली दोघांची आज सव्वीस ऑगस्टला. त्यांना अजून माहिती नाही, त्यांनी अजून मला सांगितलंय नाही आज सव्वीस ऑगस्ट असं ती. तर चला बघूया आता मी बघतलंय कधीपर्यंत हे करतात ते <laughs> म्हणजे त्यांना आठवण असं काही बघूची असा. तर चला लगेच काय तुमच्यात दाखवते वाईट. ह्या बघा मस्त की बाबांनी चित्र काढून कंप्लीट केलेला. काय करतात हा,
काय काय काय?
काय <laughs> पूजेची तयारी चालू आहे. म्हणजे एवढ्या जोरात पाऊस इला आणि लक्षातच नाही कपडे काढूचे, अर्धे सुकलेले तरी. छ्या, आता काय पावसात जाताला भिजले ते, जरा कमी झाल्यावर जाते, नंतर भिजाक होता.
तर आमची लक्ष्मी तयार झाली आहेत हरतालिकेसाठी. तयारी झाली आहे सगळी, पण भटजी काका इले नाहीत अजून.
भटजी काका इले नाही, भटजी काकांची वाट बघतो.
आणि तोपर्यंत आमच्यासाठी ह्या काय बनवतास?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी बनवतात. यांचा उपवास असा कालपासून, काल उपवास, काल रात्रीपासून उपवास, त्याच्यानंतर आत्ता.
पोजू पोजू जाऊता नाही.
आणि
भटजी काका खैले
नाही होय हो.
आम्ही फोन केलो तेव्हा नाही इले. दहा वाजताची मुदत होती.
अजून नाही इले?
नाही.
बापरे, आमच्यासाठी जेवण बनवतात.
नच नाही आज मग.
तर चला आता सगळेजण सगळ्यांका हाक मारून बोलवतात पूजेसाठी. भटजी काकांका आज येऊक लेट झालो. आईला पावसान बघा, आम्ही वाटतं ते ह्यांच्या बायतांच्या घराकडे पोचलो आणि पाऊस येतो तुला जोरात. चला माझी ओटी भरलेली असा. होय होय, शेवटी पाऊस भेटलोच बारीक बारीक. चला चलवत नाही पटापट, ओटी घातलेली आहे ना त्याच्यामुळे. सगळी बसली आहेत, काका तयारी करतात. डेकोरेशन भारी केलं नाही या. ganpati bappa बसायचं बाकी आहे. ए काय रे आ
गजवदनमचिन्तं कृष्णदन्तं त्रिनेत्रं बृहदुदरमशेषं भूतिराजं पुराणम् अमरवरसुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमेशं विघ्नराजं नमामि. आचम्य ॐ केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. चौथ्या वेळी तामानात सोडायचं, सरळ हातान सोडा. तुम्ही घ्या, एकदा सोडा खाली, तीन वेळा प्यायचा. द्विराचम्य आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. पाणी सोडा. गोविंदाय नमः. हात जोडा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः, वास्तुपुरुषदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु अस्तु सुरक्षितं. सोडा पाणी. जन्मनी जन्मांतरी पुत्र पौत्रादी अखंडित सौभाग्य धन धान्यादी अभिवृद्धी अर्थम पूर्व संकल्पित प्रतिवार्षिक विहितम उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थ पूजन करिष्ये. आरंभकाले निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपती स्मरण पूजनंच करिष्ये. हातात अक्षत घ्या दोघांनी आणि गणेशाचं स्मरण करून आसनावरती व्हायचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंतं शूर्पकर्णं गजवक्रं चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्यायस्य देविनायकं. मान धूप दीपं समर्पयामि. ठेवा त्या ह्याच्यात, धूपारती ठेवा. कर्पूरार्तिक्यं समर्पयामि. आवाहित देवताभ्यो नमः. प्रदक्षिणास्थाने अक्षतां समर्पयामि. यानि
काय बोलताय हो? <laughs>
घे आता चुकीच्या माणसाला विचारलं.
बोल काय तर.
तुम्ही कशा शांत राहलास आता?
रस्त्यानं फुल दिले
हा
आता नाही बोलायचं.
आता नंतर
आवाज येत
तुझी सासची बसन बसन जाबो काढता लोकांक काय सोडले नाही.
चांगले
बसन बसन आळस येता ना.
हो, बसलं का आळसच जाता.
विघ्नेश पूजेक बसला आता, मगापासून थंयच बसला. ए विघ्नेश, ए विघ्नेश, मांडी घालून बस. सगळे पूजा वाटतं ह्योच ह्या करतला.
बस तू सगळ्या.
वेळ इकडे ठेवा.
सगळी घरात चालली. चला पटापट.
आम्ही छत्री नाही आणलं.
आम्ही पण छत्री नाही आणलं.
रवा रवा रवा.
चला जाऊया, बारीक असं तोपर्यंत आपण जाऊया. तर एक वाजता इलेलो पूजे, आता वाजले चार. आता हे विरणवरती गेलेले बाजार, म्हणजे बुधवारचा बाजार असा, पण आज मंग गणपती असं ना उद्या, म्हणून मंगळवारचा बाजार भरवला आणि असं. मग आता बघूया ते इले असेल. माझ्या मते दोन नंबर दादा पण इले असेल आमचे, ते काय त्यांची वाटत दोन वाजता कणकवलीक ट्रेन येणार असेल. तर बघूया आता कोण कोण येईल आता. तर मंडळी आजचो कडक उपवास असता, त्याच्यामुळे आज थकाक झाला, म्हणजे लटपट जाता. हकडे पडते काय तकडे पडते काय समजत समजत नाही.
सकाळी लय उठला गडपडा.
उद्याचा दिवस अजून काढूचा असा, आणि उद्याचा दिवस काढूचा तर काढूचा, परत गुरुवारचा उपवास आणि माझा परत शुक्रवारचा उपवास,
पाणी कळशे तरी घरात येतात काय झालं पण सकाळी
चार दिवस उपवास.
चार दिवस उपवास. फक्त बुधवारी आता खाताला येता.
एकदम का सगळा
आणि हे बघा आमचं डेकोरेशन चालू असा. आता वाजले असं दहा. तर सगळं आजच्या आज
रात्री बोलवलं होता
ओरिजिनल लावल्या.
काहीतरी करूच असा.
ते
ओरिजिनल लावताय कसं लावणार पण ते चिकटपट्टी दिसणार त्याच्यावरती लावणार ते.
आता पेचक्यान कोण लाव, आता टाकल्यान कोण हे करून खाऊ
बाबांनी एवढं छान काढलंय ना पण.
तिचं वरचे केस पण गेले त्याच्यामुळे राहून.
तर ना हे शिपटा वगैरे सगळी लावून घेतो मांडीवरती.
केस असले तर बरं.
फुलपत्री बनतो ते.
काय फुलपत्री, फुलपत्री लावून घेतो.
फुलपत्री, कौंदळा,
फुलपत्री बाहेर
आणि हां
कांगला, हरणा, तिरडो, आंब्याचो टाळ, शेरवडा
हरणा नारळ घरा एक सोलू करू
आणि शिपटा आणि
शिपटा
तडे तो सुको नारळ सोलू करू ना तो
नारळ
हां.
नारळ घालू तडे तो लय मोठे होत नारळ.
सगळं बांधत असतं वरती.
आणि पाच पाच नाही हा, माझ्याच व्हिडिओत बघा, त्यांच्या नको, कारण त्यांचे
माझ्या व्हिडिओत बघा, माझ्या व्हिडिओत बघा, मी आधी टाकतेलय तुझे.
असं आहे का. तर दोघांच्या पण व्हिडिओत बघा, असं काही नाही की त्यांच्या बघितलं तर माझ्या पण बघू शकतात, पण नंतर तुमच्या नंतर माझ्या नाही बघणार.
बारीक माझ्या वाटीने सोलू आधी त्याने माझं तुझं माझं
तुझ्यात वेगळा असतो ना बाकीचं सगळा.
हां
हात दिलं त्यानं काय दिले
तर ना हे पाच पाच हे करूचे असत, ही पाच फळं अशी लावायची वेगवेगळी, सिंगल सिंगल लावायची.
हम्म, ती वेगळं आहे ना.
आज शिळ्या केळ्याचं मान असतं, मग त्याच्यामुळे बाकी इतर काय श- खाऊ शकत नाही.
एकच सेम आहे, सेम आहे.
फक्त यांनी येताना विरण वरसून हे आणलेलं आहे. काय म्हणतात ते, लस्सी,
लस्सी.
पडल्यान मगाशी धुवून घातले, इतके दिवस त्याका चवड नाही होते कोणते जळा होते तपा तपा.
लस्सी घेऊन येलेले. काय ता सगळे एक एक प्रकारचे देऊ.
आता मी गेले बघ. आडवे बांधा
हा हा
चढ चढ कडेने बांधा.
हरणा हे का काय म्हणतात माहिती नाही.
हा
हे का काय बोलतो तो?
हा तो म्हटला.
हा दादा, ह्याच्या का काय बोलतो?
हा तो व्यापारी आहे.
तिरडो. हा सॉरी, तिरडो.
काय होत
खाली होता.
त्यांका एक नारळ हाडून घेते पडल्यांका.
तू पण बांधायला लाग ना, कसं बघ बनतात ते.
पिशी हलो ह्यो नारळ मांडली एका काय व्हायचा बोक्या.
ओ मोदकचा पॅकेट उद्या हे आणलेलं आहे, खडी साखर वगैरे काहीतरी ठेवू कशी समोर.
आणि आई काय करता?
तर माटी बांधूचं काम सुरू झालेला आणि बघा किती आता भारी वाटता, असा भरल्यासारख्या. अजून थोडीशी रवलेली असत. काय आला जात कशा सावकाश मी करते ना.
मी करतोय ना व्हिडिओ, माझं बघा तुम्ही.
<laughs> सावी हवा घालता, गरम झाला ते का बल्बच्या खालीच बसला म्हणून.
हम्म. सावी वासुरी येत हा धावत.
<laughs>
चित्र आपला कंप्लीट झालेला हा.
बघा किती भारी वाटत ना.
हम्म. जेवण तयार झाला आणि आता नैवेद्याची तयारी. वा, एकवीस आहेत,
किती आले आई?
एकवीस.
एकवीस आहेत गो.
हम्म.
हम्म होय.
ओके,
आता ठेवून दे
आणि ते पाच प्रकार पण आहेत ते.
पाच प्रकारची भाजी आणि पाच प्रकारचे गोड पदार्थ. हे बघा, बराच काय काय बनवले नाही मस्त.
सगळं त्याच्यातच.
आणि अळूवडी.
पुढे जाऊन दाखव ना काय काय आहे ते.
ओके थांब. अळूवडी ही कसली भाजी?
फरसबी, वालीची, वाटाणा, बटाटा उसळ.
फरसबी, कोबी, वालीची उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ, डाळ, भात,
काळाची उठण नाही, सांबारा.
सांबारा बोलतो ते का.
काळ्या वाटाण्याचा सांबारा, मोदक, नेवरे, अजून काय काय प्रकार असतात बरेच.
उसळ. नाही मोदक.
आणि हे देवांची वाडी.
पापड वाढीत नको लावायचं.
हम्म ओके.
पापड असतं ते वाढीत नाहीत नाही.
आणि इकडे आता बाकीचे अळूवडी तयार होतात. हम्म हम्म हम्म.
इकडं
चला.
तर मंडळी आज म्हणजे पूर्ण दीड दिवस झालो, म्हणजे कालपासूनचा जो उपवास होता जो आज संपतोला. म्हणजे आज आता वाडी नैवेद्य दाखवतो ना देवाक, त्याच्यानंतर आम्ही उपवास सोडू शकतो. आईन मग अशी सकाळीच फोन केलेला आहे, म्हणजे ती म्हणजे चौकशी करत होती की म्हणजे मी अजून एवढं म्हणजे मोठा उपवास धरलेला नाही होते ना, मग पहिल्यांदा त्याच्यामुळे फोन केलाय, बरं असंच काय काय खाल्लंस असा, म्हणजे काय म्हणजे हा तुका म्हणजे काय उपवास लागलो नाही ना असं तसं काय काय विचारत होती.
हा <laughs> हा, दोन तीन दिवस आहे ना कंटिन्यू.
हा तर मग आता आम्ही ते नैवेद्य दाखवतलो, त्याच्यानंतर आम्ही सगळेजण जेवू बसतलो. तर आपण आपला व्हिडिओ आजचो हयच थांबवूया आणि पुढे असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतले. तर हां, आता बरीचशी कामं असतात आणि हां, पूजा गणपतीच्या तिसऱ्या दिवशी पूजा असा, तर संध्याकाळी असा, सगळ्यांनी येवा पूजेक आणि गणपती बाप्पा पण येवा.
थोडे लेट येतील कारण आता बरीच कामं आहेत आपली, पूजा वगैरे असं.
तर आजचा व्हिडिओ आता हयच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.